हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ मंडळी. ठरलं तर मगच्या चोवीस सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर कालच्या एपिसोडपर्यंत आपण बघितलं होतं की नाटकी प्रियाने कशी खूप सारी नाटकं करून किल्लेदारांच्या घरात जागा तर मिळवली आहे, पण रविराज किल्लेदारांनी तिला काय ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे. पण त्यामुळे रविराज आणि प्रतिमा आत्या यांच्यामध्ये जरा अबोला निर्माण झालेला आहे. आता सायली आणि अर्जुन पण तिथे आले आहेत, कारण सायलीला माहिती होतं की प्रिया नक्कीच किल्लेदारांकडे गेलेली असणार. अर्जुन शोधतो इथे सायलीच्या आईबाबांना आणि त्यामुळे प्रियाने लपवलेलं गाठोडं तिच्याच खोलीत आहे अशी शंका अर्जुनला असते आणि म्हणून तो आता त्याच्या सिनियर म्हणजे किल्लेदारांची परवानगी मागत असतो की मला तन्वीच्या रूमची चौकशी करायची आहे, तलाशी घ्यायची आहे आणि त्यासाठी रविराज आता अर्जुनची मदत करणार आहे. ते दोघं त्या गाठोड्याबद्दल ज्या वेळेला बोलत असतात त्यावेळेला बाहेरून काहीतरी फुटण्याचा आवाज येतो, म्हणून ते हळूच जाऊन दरवाजा उघडून बाहेर बघतात तर सुमन काकी त्यांच्यासाठी चहा कॉफी घेऊन येत असताना त्यांच्याकडून ते कप सांडलेले असतात. असं जरी यांनी इथे दाखवलं आहे तरी मला तरी शंका आहे की इथे सुमन काकींसोबत अजून कोणीतरी होतं. आता ते प्रिया होती की नागराज हे काय अजून समजलेलं नाही आहे. पण मग अर्जुन आता सुमन काकींची मदत करत असतो. त्या म्हणतात काही हरकत नाही, मी आवरते हे सगळं, लावून घ्या तुम्ही दरवाजा. अर्जुन आणि सिनियर आता परत आतमध्ये येतात तेव्हा अर्जुन म्हणतो thank God की सुमन काकी होत्या, म्हणजे आपलं बोलणं कोणी ऐकलं नसेल. मग तेव्हा किल्लेदार सांगतात अर्जुनला की पण हल्ली जरा वेंधळ्यासारखीच वागते, जरा हरवलेलीच असते, काय बिनसलं आहे तिचं काही माहीत नाही, पण नक्कीच तिचं काहीतरी बिनसलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर ह्या घरात इतके प्रॉब्लेम्स आहेत की त्यामुळे बिचाऱ्या सुमन काकींकडे सगळ्यांचं दुर्लक्ष होतं आहे हे मात्र नक्की. आणि बरेचदा घरात असं असतं ना, जी व्यक्ती सगळ्यांची काळजी घेते तिचीच काळजी घ्यायला आपण कुठेतरी कमी पडतो, तसंच काहीसं इथं सुमन काकींच्या बाबतीत होतं आहे. आता अर्जुन सिनियरला म्हणतो की मला तन्वीच्या रूमची चौकशी घ्यायची आहे आणि त्या त्यासाठी रविराज जे आहेत ना ते अर्जुनची साथ देतात आणि ते म्हणतात की तुला जे काही शोधायचं आहे ना ते आपण तिच्या रूममध्ये जाऊन शोधूया, माझी पूर्ण परवानगी आहे तुला. अर्जुन सांगतो पण ह्या गोष्टींची ना कोणालाही माहिती होता कामा नये, स्पेशली सायलीला, कारण मला तिला ती फारशी काही याच्या फेवरमध्ये नाही आहे, म्हणजे तिला नको आहे ही गोष्ट करणं. रविराज अर्जुनला समजून घेतात आणि म्हणतात ठीक आहे. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की सायलीने प्रतिमा आत्यांसाठी सोनचाफा आणलेला आहे. तेव्हा प्रतिमा आत्या सोनचाफा बघून फार खुश होतात, त्याचा मस्तपैकी सुगंध घेतात आणि मग सायलीला म्हणतात की तन्वी इथे आलेली असेल याची तुला कल्पना होतीच आणि त्यामुळे माझी मनस्थिती फारशी बरी नसणार हेही तुला माहिती होतं, म्हणून आणलास ना तू सोनचाफा. कसं कळतं गं तुला सगळ्यांच्या मनातलं, म्हणून प्रतिमा आत्या सायलीचं कौतुक करत असतात. सुमन काकी म्हणतात सायली तू आणि तन्वी एकाच आश्रमात वाढलात तरी तुमच्या दोघींमध्ये इतका फरक का? तू सतत दुसऱ्याचा विचार करत असते आणि तन्वी तिला स्वतःशिवाय दुसऱ्याचा विचारच करायचा नसतो, तीच फक्त स्वतःपुरतं बघते. आता त्यांच्या ह्या गप्पा चाललेल्या असतात तेवढ्यात अर्जुन आणि रविराज त्यांच्या रूममधून येतात आणि आता ते तन्वीच्या रूममध्ये जाणार असतात.
प्रतिमा आत्या इथे रविराजांशी बोलण्याचा प्रयत्न करतात की अहो बघा ना, सायलीने माझ्यासाठी चाफ्याची फुलं आणली आहे. पण रविराज प्रतिमा आत्यांना पूर्णपणे दुर्लक्ष करतात त्यांच्याकडे आणि तन्वीच्या रूमकडे निघून जातात. त्यावेळेला अर्जुन म्हणतो की आम्ही आलोच जरा वरून, थोडंसं काम आहे म्हणून. आता हे दोघं गेले आहेत तन्वीच्या रूममध्ये आणि इकडे सायली प्रतिमा आत्यांना म्हणत असते, रविराज काका तुमच्याशी बोलत नाही आहेत का? मी बोलून बघू का त्यांच्याशी? त्यावेळेला प्रतिमा आत्या म्हणतात नको अगं. तेव्हा सायली प्रतिमा आत्यांना धीर देते की तुम्ही अजिबात काळजी करू नका, ते फार काळ तुमच्यावर रागवून नाही राहू शकत. आता इकडे रविराज आणि अर्जुन तन्वीच्या म्हणजे प्रियाच्या रूममध्ये येणार असतात आणि त्यावेळेला अश्विन तिच्याशी गप्पा मारत बसलेला असतो आणि सांगतो की हे बघ, ह्या घरातल्या लोकांनी जरी तुला या घरात घेतलेलं असेल ना तरीसुद्धा इतक्यात काही ते तुझ्याशी चांगलं वागणार नाही आहे, त्यामुळे तू आहे ना तशा अपेक्षा पण करू नको आणि ते जे काही वागतील ना त्याचं तू मनाला लावून पण घेऊ नको. जसं काही प्रिया लावूनच घेणार आहे नाही का मनाला, तिला काय फक्त घरात राहायला मिळतंय एवढ्याशीच तिचा मतलब. पण अश्विनला मात्र प्रियासोबत राहताना जरा अवघडल्यासारखं वाटतंय, कारण ते दोघं ज्या परिस्थितीमध्ये या घरात राहतायत ना तशी परिस्थिती कुठल्याही स्वाभिमानी मुलाला नको असेल. तर आता अश्विन प्रियाला इथे समजवून घालत असतो आणि त्याच वेळेला किल्लेदार आणि अर्जुन दोघंही त्या रूममध्ये येतात. त्यावेळेला ते सांगतात की बरेच दिवस ना ही खोली वापरात नव्हती आणि त्यामुळे मी माझ्या काही फाईल्स ज्या आहेत ना कामाच्या त्या इथे ठेवलेल्या आहेत आणि आता मला आणि अर्जुनला त्या केस संदर्भात काही गोष्टी डिस्कस करायच्या आहे, त्यामुळे आम्हाला इथे थांबायचं आहे. तर प्रिया मध्ये मध्ये चोंबडेपणा करत म्हणते की कुठे ठेवल्या आहेत फाईल्स, सांगा ना, मी शोधून देते. पण रविराज काही तिच्याकडे बघतही नाही आणि अर्जुनलाही तिचा प्रचंड राग येत असतो. पण मग रविराज म्हणतात की नाही नाही, मी बघतो त्या फाईल्स, तुम्ही अश्विन तुम्ही दोघं या रूममधून थोडा वेळ बाहेर गेलात तर बरं होईल, म्हणजे काम करताना मला आणि अर्जुनला इथे तिसरं कुणीही नको आहे आणि त्यामुळे मग तुम्ही थोडा वेळ बाहेर जाणार का, असं म्हणून तो आता अश्विनला सांगतो. आता अश्विन म्हणतो ठीक आहे काका, आम्ही जातो बाहेर. आणि प्रिया पण म्हणते हो अरे बाबा, ही खोली काय आणि हे घर काय, सगळं तुझंच तर आहे, हवा तेवढा वेळ घ्या, असं म्हणून ती आता म्हणते अश्विन चल आपण बाहेर जाऊया. आणि मग ते दोघंही त्या रूमच्या बाहेर जातात. आता रूमच्या बाहेर जायचं आहे म्हणजे बाहेर जाऊन उभं राहायचं आहे असं थोडी ना सांगितलं होतं, ते हॉलमध्ये पण जाऊ शकत होते, पण हे दोघंही हॉलपर्यंत आले नाही आहे, कारण सायली आली आहे हे अश्विनला माहिती असणार आहे. तर ते दोघं फक्त रूमच्या बाहेर जातात आणि इकडे रविराज आणि अर्जुन संपूर्ण रूम आहे ना तो चेक करत असतात की तन्वीने सायलीचं गाठोडं कुठे लपवून ठेवलेलं असणार आहे. ते दोघं बाहेर गेल्यानंतर अर्जुन ज्या वेळेला रूमचा दरवाजा बंद करत असतो ना त्यावेळेला प्रियाला अर्जुनवर जरा शंका येते आणि मग ती मनातल्या मनात विचार करत असते की हे फाईल आणि केसचं फक्त निमित्त आहे, हे दोघं नक्कीच माझ्या रूममध्ये माझ्या खोलीत काहीतरी शोधायला आलेले असणार आहेत. म्हणून आता प्रिया दरवाजाजवळ जाऊन कान लावून जरा ऐकण्याचा अंदाज घेण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण अश्विन तिथेच उभा असतो, त्यामुळे प्रियाला फार काही करता येत नाही. कदाचित तिला काही समजलेलं नसणार आहे, कारण ते दोघं जे आहेत ना ते थोडा वेळ गप्पा वगैरे काही मारत नाही, ते फक्त शोधाशोध करत असतात आणि पूर्ण रूम ते पिंजून काढतात, अख्खी खोली, पण त्यांना काहीही सापडत नाही.
त्यामुळे ते दोघं जरा नाराज होतात. पुढे आपल्याला बघायला मिळतं की सायली आणि प्रतिमा आत्या डायनिंग टेबलवर बसलेले असतात आणि त्यावेळेला सायली प्रतिमा आत्यांना जरा समजावून सांगत असते की तुम्ही काळजी नका करू, रविराज काका आज ना उद्या बोलतीलच तुमच्याशी, पण मी तुम्हाला एक सांगू का, तुम्ही ना प्रियावर अजिबात विश्वास ठेवू नका आणि तिच्यापासून जरा सावधच राहा, खास करून तुमच्या औषध गोळ्यांसाठी. प्रतिमा आत्या इथे सायलीशी बोलत असतात की हे माझ्याशी आयुष्यात कधी बोलणार नाही आहेत का गं? त्यावेळेला सायली त्यांना धीर देत म्हणते की प्रियाचं माहीत नाही, पण तुमच्याशी ते फार काळ अबोला धरून राहू शकत नाही, त्याच्यामुळे ते लवकरच तुमच्याशी बोलतील, तुम्ही काळजी नका करू. फक्त मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की गेली वीस बावीस वर्ष ना मी ह्या प्रियाचे असे असे काही रंग बघितले आहेत ना की ज्यातले मी कोणाला सांगूही शकत नाही, कारण कोण विश्वास ठेवणार ना, म्हणून मी तुम्हाला फक्त एवढंच सांगू शकते की तुम्ही तिच्यापासून जरा सावधच राहा. दुसरीकडे आपल्याला किल्लेदारांचा सीन कंटिन्यू बघायला मिळतो, ज्यात ते अर्जुनला सांगत असतात की आता आपण तर पूर्ण खोली शोधून काढली, बेडच्या मागे, सोफ्या इकडे तिकडे, पण कुठेही काहीच आपल्याला सापडलेलं नाही आहे. आता अर्जुनला प्रश्न पडला आहे की मला तर खात्री आहे, म्हणजे ट्रस्ट मी सिनियर, की तन्वीने ते गाठोडं, सायलीचं गाठोडं जे आहे ना ते तिनेच लपवलं असणार आहे. त्यावेळेला सिनियर म्हणतो की अरे मला तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे. आणि त्यानंतर रविराज किल्लेदार म्हणतात की कुठलाही अट्टल गुन्हेगार जो आहे ना तो अशा ज्या गोष्टी म्हणजे त्याला ज्या लपवायच्या असतात ना त्या गोष्टी कधीही स्वतःच्या घरात लपवून ठेवू शकत नाही. त्यावेळेला अर्जुनला धक्का बसतो की प्रियाला स्वतः तिचे वडील अट्टल गुन्हेगार म्हणतायत. त्यावेळेला रविराज म्हणतात हो, कारण जेवढा दरोडा किंवा खून करणं हे जेवढे गंभीर गुन्हे आहेत ना तेवढंच तन्वी गेले दोन वर्ष जे काही वागते ना हे तसेच गंभीर गुन्हे आहेत, त्यामुळे मी तिला अट्टल गुन्हेगार म्हटलो म्हणून तू आश्चर्यचकित होऊ नको, ती आहेसच तशी. पण मग इथे रविराजांनी अर्जुनला एक हिंट दिली आहे की तिला लपवायच्या गोष्टी ती काही इथे लपवणार नाही आहे. त्यामुळे आता अर्जुन निराश तर झालेला असणार आहे, कारण त्याला जे काही शोधायचं होतं ते इथे सापडलेलं नाही आहे. आता ते बाहेर जातात रूमच्या आणि जाता जाता ह्या गोष्टींबद्दलच बोलत असतात की आपल्याला ती फाईल सापडली नाही. त्यावेळेला प्रिया आणि अश्विन तिथेच उभे असतात. नंतर आपल्याला बघायला मिळतं की सुमन काकी सायली आणि प्रतिमा आत्यांसाठी कॉफी घेऊन येतात आणि त्यावेळेला आता सायली सुमन काकींसमोर बोलत असते की आता तुमची जी औषधांची जबाबदारी आहे ना ती प्रियाला अजिबात देऊ नका, कारण ती काहीही करू शकते. आणि मग त्यावेळेला प्रतिमा आत्यांना आठवतं की कशा पद्धतीने तिने ती गोष्ट रिव्हील झाली होती की ज्यावेळेला प्रियाने यांच्या गोळ्या बदलवल्या होत्या आणि डॉक्टरांनी त्यांना काय सांगितलं होतं ते. आता अर्जुन पण निघतो घरी जाण्यासाठी, म्हणजे त्याला ऑफिसला जायचं असतं आणि जाता जाता सायलीला वाटेत तो सोडणार असतो घरी. आता रविराज म्हणतात की बोलू आपण या विषयावर पुन्हा नंतर कधीतरी. आणि आता मग ते बाय करतात एकमेकांना. आता सायली सांगते प्रतिमा आत्यांना की तुम्ही तुमच्या तब्येतीची विशेषतः काळजी घ्या आणि बाकी कुठल्याही गोष्टीचा अतिविचार करू नका.
तेव्हा सुमन काकी अर्जुनला म्हणतात, अरे तू आल्यापासून काहीच नाही घेतलं आहे, मी पटकन कॉफी करू का तुझ्यासाठी? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही नाही, आज बरंच काही घडून गेलं आहे, त्यामुळे तुम्ही पण जरा आराम करा, मलाही ऑफिसला जायचं आहे आणि मी जाता जाता सायलीला सोडतो. आता इथे प्रतिमा आत्या रविराजांशी बोलण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करतात, पण रविराज त्यांच्याशी बोलतच नाही आणि सरळ तिकडून निघून जातात. बिचाऱ्या प्रतिमा आत्या, त्यांना मुलीची बाजू घ्यावी की नवऱ्याची ह्या गोष्टींमध्ये ते आता अडकलेले आहेत. त्या गेल्यानंतर प्रतिमा आत्या सुमन काकीला विचारतात, हे माझ्याशी आयुष्यात बोलणार नाही आहेत का गं? पण सुमन काकींकडेही त्या प्रश्नाचं काही उत्तर नसतं. दुसरीकडे आता आपल्याला बघायला मिळतं की सायली अर्जुन घरी जाता जाता त्यांच्या वाटेत ह्याच गप्पा असतात की प्रियाच्या अशा वागण्याचा प्रतिमा आत्या आणि रविराज काकांच्या त्यांच्या रिलेशनवर काय परिणाम होऊ शकतो ते. आता सायलीला ही काळजी वाटते की रविराज जे आहेत ना ते आत्तापर्यंत प्रतिमा आत्यांना औषधं वगैरे देत होते, पण आता ते प्रतिमा आत्याशी बोलत नाही आहे म्हटल्यानंतर ते औषधांकडे लक्ष नाही देणार आणि त्यामुळे प्रिया ह्या गोष्टीचा गैरफायदा घेऊ शकते आणि तिने पुन्हा एकदा प्रतिमा आत्यांची औषधं बदलायला नको ह्या गोष्टीची सायलीला इथे भीती वाटत असते. आणि अर्जुन पण म्हणतो की ती प्रिया आहे, ती काहीही करू शकते. आणि त्यानंतर अर्जुन पण मनातल्या मनात विचार करत असतो आणि I am very sure की तुझं गाठोडं जे आहे ना सायली, ते त्या प्रियानेच लपवलेलं असणार आहे. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की प्रिया आता चालली आहे कुठेतरी सजून धजून मस्तपैकी आणि तिला प्रतिमा आत्या टोकतात आणि विचारतात की तू कुठे चालली आहेस, थांब तन्वी. त्यावेळेला ती ना खूप उर्मटपणे प्रतिमा आत्यांना उत्तर देते आणि जरा मागे येते वळून आणि मग म्हणते, मी काय चालली आहे, कुठे चालली आहे हे विचारण्याच्या तुला काय गरज आहे, म्हणजे नाही तू मला या घरात घेतलं आहेस त्यामुळे मोठं thank you तुला, पण मग याचा अर्थ असा नाही ना की तू माझ्यावर कंट्रोल करू शकते. त्यावेळेला प्रतिमा आत्या म्हणतात की तुला मी या घरात घेतलं आहे ना, त्यामुळे यांनी संपूर्ण तुझी जबाबदारी माझ्यावर टाकली आहे, त्यामुळे मला माहिती पाहिजे की तू कुठे आहेस. एकतर तू या घरातून बाहेर पडायचंच नाहीस किंवा जर पडणार असशील तर तू प्रत्येक क्षणी कुठे आहेस ना हे मला सांगायचं आहे. तेव्हा प्रिया त्यांच्याशी खूप उद्धटपणे वागते आणि मग म्हणते की मी कुठे जाते काय करते याचा तो तुझा प्रॉब्लेम आहे की तुला माझी जबाबदारी दिली, पण मी नाही तुला सांगून जाणार, मी वेळेत घरी येईल आणि तू मला हे नाही विचारायचं आहे की मी कुठे गेली आहे, कोणाला भेटायला चालली आहे वगैरे. म्हणजे प्रिया आता नक्कीच बाहेर जाऊन काहीतरी रंग उधळणार याची आता प्रतिमा त्यांना भीती आहे. त्या म्हणतात की तू बाहेर जाऊन पुन्हा काहीतरी विचित्र काम करून आलीस तर मी यांना काय सांगू. पण मग प्रिया म्हणते की मी वेळेत घरी येईल, पण मी कुठे चालली आहे, कोणाला भेटायला चालली आहे या गोष्टी काय मला विचारायच्या नाही. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की अर्जुन सायली अजूनही प्रियाचाच विचार करताय. स्वतः सायलीने सांगितलं होतं घरामध्ये की आपण प्रियाबद्दल काहीही विचार करायचा नाही, पण मग तिच्याशिवाय यांच्याकडे दुसरा काही टॉपिकच नाही आहे. हे जरा आता बोरिंग होतं आहे, म्हणून माझी ठरलं तर मगच्या मेकर्सला विनंती आहे की थोडंसं काहीतरी वेगळं दाखवा प्रियाच्या व्यतिरिक्त.
पुन्हा आपल्याला प्रियाचाच सीन कंटिन्यू बघायला मिळतोय, म्हणजे जे नाही म्हटलंय ना तेच पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर येत आहे. तर इथे प्रिया प्रतिमा त्यांचं अजिबात ऐकत नाही आणि त्यांना सांगते की मी ये जाते, मी वेळेत परत येईल, फक्त मी कुठं चालली आहे, कोणाला भेटते हे काही तुम्हाला विचारू नको. आणि असं उर्मटपणे उत्तर देऊन प्रिया तिथून निघून जाते. आता प्रिया गेली कुठे, तिचं असं काय महत्त्वाचं काम आहे हे आपल्याला पुढे पुढे समजणारच आहे. इकडे अर्जुन आणि सायली आता घरी पोचले आहेत. अर्जुनने सायलीला गेटवरच सोडलं आहे आणि त्यानंतर अर्जुन पुन्हा ऑफिससाठी निघून गेलेला आहे. आता सायली घराच्या आतमध्ये जाते आणि येता येता ती जेव्हा गेटच्या आतमधून येत असते दरवाजातून, त्यावेळेला तिला कुसुमताईंचा फोन येतो. त्यावेळेला सायली म्हणते की कुसुमताई अगं बरं झालं फोन केलास, मी तुलाच फोन करणार होते, आज मी हॉस्पिटलला येणार होते मधुभाऊंना भेटण्यासाठी, पण कदाचित कुसुमताई तिथे आहेत, त्यांनी त्यामुळे सायलीला काही तिकडे येऊ नको असं सांगितलं असावं. तेव्हा सायली म्हणते का पण बरं ठीक आहे, मी उद्या येते. आणि मग आता सायली म्हणते की कुसुमताई तुला समजलं असेलच ना गं की प्रियाची सुटका झाली आहे, ती इथे आली होती, आम्ही कोणी तर तिला घरी घेतलं नाही, पण ती आता किल्लेदारांकडे गेली. आणि आता सायली कुसुमताईंना तेच सांगते की आता तिने परत तिकडे काही गोंधळ नको घालायला, हीच मला भीती वाटते. आणि आता जर तिने प्रतिमा त्यांना त्रास दिला ना तर मी तिला अशी सरळ करेल ना, असं पण सायलीने इथे सांगितलेलं आहे. सो आता मगासपासून ना सायलीने जी गोष्ट लपवली होती की अश्विन आणि प्रिया त्यांच्या बागेतल्या त्या गार्डनमध्ये नाही आहेत, ही गोष्ट कल्पनाताईंना समजली आहे. कारण सायलीचं हे बोलणं कल्पनाताईंनी तिकडच्या एका खिडकीतून ऐकलेलं असतं आणि तेव्हा त्यांनाही नव्यानेच कळतं की जी तन्वी जी आहे ती प्रतिमाकडे गेली आहे. आता इकडे एवढा माज दाखवून किल्लेदारांकडे ही प्रिया आली आहे कुठे, तर साक्षीला भेटायला, म्हणजे तिला मुद्दाम खिजवायला आलेली आहे. आणि आल्यानंतर म्हणते अगं साक्षी तू अजून इथेच आहेस, तू अजून गेली नाही. आणि ही गोष्ट साक्षीच्या चांगलीच लक्षात आलेली आहे की प्रिया तिला चिडवण्यासाठी म्हणून तिथे आलेली आहे. आता साक्षी तिला म्हणते की बघायला आली आहेस मी इथे कशी राहते ते, चिडवायला आणि खिजवायला आली आहेस का मला? त्यावेळेला प्रिया म्हणते अगं नाही गं, तुला तर माहिती आहे ना मला सगळ्यांची किती काळजी असते, त्यामुळे मी तुला फक्त भेटून तुझी विचारपूस करायला आणि चौकशी करायला आली अगं. तेव्हा साक्षी म्हणते नाही तू हे बघायला आली आहेस की मी इथे कशी आहे आणि इथून मी अजून तुझी कशी सुटका झाली आहे, तू बाहेर कसं छान आयुष्य जगतेस आणि मी इथे कशी आहे ते. तेव्हा प्रिया म्हणते हो ना अगं, किती वाळली आहेस बघ, किती वाळल्यासारखी दिसतेस आणि तुझे बाबा तर किती मोठे गुंड आहे अगं, म्हणजे किती मोठे बिल्डर आहेत अगं, त्यांच्या हाताशी किती सारे नोकर आहेत, तरी त्यांनी तुला अजून इथून सोडवलं नाही का? अगं सोडवतील हं, सोडवतील, तू काळजी नको करू. किती चौदा वर्षाची शिक्षा झाली आहे ना तुला, मग तेरा साडेतेरा वर्षात तर तू इथून आरामात सुटशील. म्हणजे साक्षीला जेवढं काही थोडंफार राहिलं सोयलं तिचं असेल ना, ती जे धैर्य एकवटून त्या जेलमध्ये राहते तेवढंसुद्धा संपुष्टात येईल एवढा प्रयत्न ह्या प्रियाचे इथे चाललेले आहेत. म्हणजे हिला दुसऱ्याला त्रास द्यायला प्रचंड आवडतं.
दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की अर्जुन पण आता ऑफिसमधून घरी आलेला आहे आणि आजच्या दिवसभरात ज्या काही गोष्टी घडल्या आहेत त्यामुळे अर्जुनला फारसं काही बरं वाटत नाही आहे, कारण त्याने तन्वीने लपवलेली दोन गाठोडी जी आहेत ना त्यातलं एक गाठोडं तर त्याला मिळालं आहे, पण त्याला माहीत नाही ना ते गाठोडं नेमकं सायलीचं आहे. त्यामुळे तो प्रियाचं अस्तित्वात नसलेलं गाठोडं, कदाचित मला असं वाटतंय ना की प्रियाने ते गाठोडं महिपतकडे ठेवायला दिलं होतं की इकडे तिकडे कुठेतरी त्या वस्तू फेकून दिल्या होत्या, मला नेमकं समजत नाही आहे आणि आठवत पण नाही आहे. तुम्हाला आठवत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता अर्जुनला हे तर समजलं आहे की ते गाठोडं सापडत नाही तर एक रस्ता तर ब्लॉक झाला आहे, पण दुसरा रस्ता तर आहे आणि तो रस्ता कुठला तर ते म्हणजे सायलीचं शाळेचं I card. आता त्या शाळेत जाऊन अर्जुन चौकशी करणार आहे की नेमकं सायलीचं नाव गाव काय आहे, ती कुठून आली आणि तिचे आई बाबा काय असतील, या रिलेटेड थोडीफार माहिती आता अर्जुनला इथे शोधायची आहे. सो इथेच आजचा भाग संपतो आणि पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळतं आहे की सायली देवी आईसमोर हात जोडून उभी असते, देवी आईला प्रार्थना करते की प्रियाची सावलीसुद्धा आमच्या घरावर पडू पडू देऊ नको आणि त्यावेळेला आपल्याला दिवा जरा फडफड करताना दिसतो. दुसरीकडे अर्जुन आता त्या शाळेत पोचलेला आहे आणि तिथे सायलीचा फोटो आणि तिचं सगळे जे इन्फॉर्मेशन आहे ना ते घेण्याचा प्रयत्न करतो. पण मला असं वाटतं की अर्जुन तिथे पोचण्याच्या आधीच कोणीतरी त्या माहितीसोबतसुद्धा छेडखानी केली आहे त्या फाईलसोबत आणि कदाचित अर्जुनला आत्ताही योग्य ती माहिती मिळणार नाही आहे. तर अर्जुन आता सायलीच्या आईबाबांना कसं शोधून काढेल आणि ही गोष्ट जर नागराज किंवा प्रियाच्या लक्षात आली असेल तर ते अर्जुनच्या वाटेमध्ये अजून काय काय अडथळे निर्माण करणार हे बघणं मनोरंजक ठरणार आहे. आणि फायनली सायली तन्वी आहे हे कधी समजणार हे तर खूपच इंटरेस्टिंग असणार. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे पुढचे सगळे भाग आपण आपल्या चॅनलवर नक्की घेऊन येणार आहोत, ज्याचा आनंद तुम्हाला घेता येईल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घेत राहा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.